Mumbai Agra महामार्गावरील द्वारका चौफुलीवरील उड्डाणपुलावर रविवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात पाच जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. धुळ्याकडून मुंबईच्या दिशेने उड्डाणपुलावरून लोखंडी सळ्या घेऊन जाणारा ट्रक एम एच पंचवीस यू शून्य पाच शून्य आठला पाठीमागून मालवाहू टेम्पो एम एच पंधरा एफ व्ही छप्पन्न शून्य एक जाऊन धडकला. यावेळी आणखी एक वाहन त्यावर येऊन धडकलं. या तिहेरी अपघातामध्ये पाच जण शरीरात लोखंडी सळ्या घुसल्यानं जागीच गतप्राण झाले. या अपघातामुळे उड्डाणपुलावर वाहतूक कोंडी होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मिळालेल्या माहितीनुसार महामार्गावरील उड्डाणपुलावरील धुळ्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर हा अपघात झाला. अपघातामध्ये पाच जण जागीच ठार झाले असून आठ ते दहा जण जखमी झाल्याचं समजतंय. मृतांमध्ये संतोष मंडलिक, अतुल मंडलिक, दर्शन घरटे, यश खरात, चेतन पवार राहणार सह्याद्रीनगर सिडको यांचा समावेश आहे. Baswant N H three digital, Nashik.